नमस्कार मंडळी, Prabhas Kitchen या मराठी चॅनलमध्ये पुन्हा तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. पितृपक्ष चालू झालेला आहे तेव्हा तांदळाची खीर झालीच पाहिजे. तांदळाची खीर बनवण्यासाठी तांदूळ कोणता घ्यावा अगदी छोट्या छोट्या टिप्स मी तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा. चला तर रेसिपीला सुरुवात करूयात. तर इथे मी दोन चमचे इंद्रायणी तांदूळ अगोदरच भिजवून घेतलेले आहेत. शक्यतो तुम्ही इंद्रायणी किंवा आंबेमोहर तांदूळ घ्यायचा. या तांदळाला सुवासिक असा वास असतो. हे तांदूळ अगदी हलक्या हाताने धुवून घ्यायचे, जास्त प्रमाणात तांदूळ चोळायचे नाही. हे तांदूळ छान असे स्वच्छ धुवून पाच ते सात मिनिटं छान भिजवून ठेवायचे. आता आपण यातील सर्व पाणी काढून घेणार आहोत. तर बघू शकता मी तुम्हाला दाखवलं इथे सर्व पाणी मी यातलं काढून घेतलेलं आहे आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये आता आपण हे तांदूळ काढून घेऊयात. आता हे तांदूळ आपल्याला जास्त बारीक न करता पल्स मोडवरती रवाळ पद्धतीने वाटून घ्यायचे. इथे मी तुम्हाला दाखवलेले आहेत, तुम्ही बघू शकता. आता इथे मी एका भांड्यामध्ये अर्धा लिटर दूध घेतलेले आहे, तुम्ही बघू शकता. तर इथे गाईचे किंवा म्हशीचे दूध तुम्ही घेऊ शकता. दोन चमचे तांदूळ आहेत तर अर्धा लिटर इथे मी दूध घेतलेलं आहे. हे प्रमाण अगदी योग्य आहे. आता आपण यामध्ये दूध थोडंसं कोमट करून मी इथे केशर काड्या घेतलेल्या आहेत, त्यामध्ये थोडंसं दोन चमचे दूध मी बाजूला काढून घेतलेलं आहे. पूर्णतः ऑप्शनल आहे, तो जर तुम्हाला इथे केशर घालायचं नसेल तर तुम्ही नाही घातलं तरीसुद्धा चालेल. आता दुधाचे भांडे आपण दुसरीकडे ठेवूयात. मध्यम आचेवरती करून ठेवायचं आपल्याला गॅस, म्हणजे दूध चांगलं उकळतं. दुसरीकडे आता बघू शकता एका पातेल्यामध्ये मी एक मोठा चमचा तूप घातलेला आहे. त्यामध्ये आपल्याला तूप वितळलं की काजू बदाम आवडीनुसार सुकामेवा बारीक केलेले आहे ते आपण घालूयात. अर्धा मिनिट छान परतून त्यामध्ये लगेचच मी वाटलेले तांदूळसुद्धा घातलेले आहेत, ते सुद्धा आपल्याला इथे परतून घ्यायचे आहेत. तुम्हाला जर हवे असेल तर यामध्ये मनुके म्हणजेच किसमिस तुम्ही घालू शकता. आता छान आपण मिनिटभर हे सर्व परतून घ्यायचं आहे. लगेचच यामध्ये दुसरीकडे गरम झालेले दूध आपण थोडं थोडं करत घालून घेऊयात. आता इथे सर्वच दूध मी घातलेलं आहे. मध्यम आचेवरती आपल्याला गॅस ठेवायचा आहे आणि छान पंधरा ते वीस मिनिटं अधूनमधून ढवळत आपल्याला राहायचं आहे. साईडला जी साय येते ती सुद्धा आपल्याला काढून यामध्येच घालायची आहे. छान अशी उकळी येऊन देऊयात. यामध्ये आपण केशरचे दूध आणि गोडानुसार साखर आपल्याला इथे घालायची आहे. तर इथे मी अर्धी वाटी साखर घातलेली आहे. तुम्ही तुमच्या गोडानुसार साखर कमी जास्त करू शकता. आता साखर घातल्यावर व्यवस्थित आपण हे छान असं मिक्स करून घेऊयात. आता आपल्याला खिरीमध्ये सर्वात शेवटी वेलची पूड घालायची आहे. आता पुन्हा आपल्याला पाच ते सहा मिनिटं छान असं ही खीर शिजवून घ्यायची आहे. आता अगोदर पातळ वाटणारी खीर नंतर दाटसर होत जाते. अशा पद्धतीने मस्त अशी तांदळाची खीर तयार झालेली आहे. सर्व करूया. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली तर जास्तीत जास्त लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच साध्या सोप्या रेसिपींसाठी Prabhas Kitchen या मराठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा अशा छान रेसिपीसोबत भेटूयात. तोपर्यंत धन्यवाद.